नमस्कार मित्रांनो, SahyAdri With MahenDraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमचे विचार कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बोलतोय ज्या आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे, जी महाराष्ट्राला एकंदरीत मी म्हणेल खूप मोठी परंपरा लाभलेली आहे संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राचा उल्लेख आपल्याला अनेक ठिकाणी आढळतो. देवभूमी, जन्मभूमी, संतांची भूमी, अशा या महाराष्ट्रात जे महत्त्व असलेल्या, महात्म्य असलेल्या नद्यांबद्दल काल आळंदीला जाण्याचा योग आला मला. संध्याकाळी गेलो होतो तर नदी बघून, नदीतलं पाणी बघून खूप काही असं धक्कादायक मला जाणवलं की खूप प्रदूषणावरती जे नद्यांच्या एकंदरीत जे पाणी आहे त्याचं पातळी स्तर म्हणजे स्वच्छतेचा खूप ढासळलेला दिसला. म्हणजे हे आळंदीचंच नाही, मागच्या म्हणजे एक वर्षभरामध्ये पंढरपूरला चंद्रभागेमध्येही गेलेलो, भामा भीमा नदी यांच्यामध्ये जाण्याचा योग आला नद्यांमध्ये, कारण पैठणलाही जाण्याचा योग आला. <clears throat> तर एकंदरीत जे आपल्या महाराष्ट्राला दैवभूमी म्हणून, संतांची भूमी म्हणून आणि नद्यांना एक स्पेशल महत्त्व आहे, त्या महत्त्वासाठीच हजारो भाविक भक्त लाखोंच्या संख्येने आता येतात, स्नान करतात आणि आपली पापं धुतली जातात किंवा जे काही आपले कर्म आहे त्याचं परतफेड देवाकडे मागतात आणि त्यासाठी नदीत आंघोळ करतात. पण ते आता नद्यांचं पाण्याची स्वच्छता खूप ढासळत चाललेली आहे. भरपूर वेळेस आपण बघतो, म्हणजे इंद्रायणी नदी आहे जिथे संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज या आळंदी, देहूगाव या नदीवरती हे दोन देवस्थाने आहेत, आपली संतांची भूमी आहे, समाधी मंदिर आहेत दोन आपल्या यांचे. पण भरपूर वेळेस आपण ऐकतो इंद्रायणी नदीमध्ये फेस आला, भरपूर वेळेस केमिकल कंपन्यांचं, कारण MIDC industrial area वाढत चाललेला आहे पुणे एरियात आणि इव्हन सगळ्या यांच्यामध्ये. सो वेस्टेज, सांडपाणी शहरीकरणामुळे बिल्डिंग्स होत आहेत, सांडपाणी भरपूर वेळेस फिल्टर केलं जातं, पण काही ठिकाणी शक्य नाही आहे तर ते त्याच्यातला निचरा नदीमध्ये सोडला जातो. भरपूर वेळा आपण इव्हन पुण्यामध्ये मुळा मुठा नदीच्या याच्यामध्ये, कारण 3च महिने जेव्हा पाऊस पडतो त्यावेळेस ते पाणी चांगलं असतं, बाकी सांडपाणी आणि गटार अशा स्थितीमधले पाणी त्या नदीमध्ये वाहत असतं. सो खूप काही गरज आहे करण्याची, सरकारला खूप स्कोप आहे काम करण्याचा, कारण संतांची जी भूमी आहे महाराष्ट्र हे, आणि भाविक भक्त बाहेरच्या राज्याकडनंही येतात आपल्याला. कारण काल जेव्हा मी गेलो होतो आळंदीला तेव्हा एका हे होते, भाविक भक्त आलेले होते, ते पाणी बॉटल भरत होते आणि ते भरता भरताच ते म्हणत होते, अरे हे पाणी काय झालं, कारण त्यांनाही गावी घेऊन देवाची आंघोळ वगैरे खूप काही आपल्या धार्मिक विधी आहेत. सो सरकारला, तिथल्या स्थानिक प्रशासनाला माझी एवढीच कळकळीची विनंती आहे तुम्हाला की थोडं स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांचं पावित्र्य टिकलं तर पुढची पिढी आपली हे सगळं नदींचं महात्म्य, देवस्थानांचं महात्म्य हे टिकत राहील. कारण काय होतं, आपल्याला आपल्या मागच्या पिढीने सांगितलं म्हणून आपण आज आळंदी झालं, तुकाराम देहू झालं किंवा अनेक देवस्थानं असतील, पंढरपूर झालं, ह्या ठिकाणी आपण जातोय, त्या नदीचं पाणी पितोय, आंघोळ करतोय, वापरतोय ते नदीचं पाणी. पण आता आपली पुढची पिढी आहे, पुढच्या पिढीला आपण जर सांगायला गेलो कारण की नाही याच्यामध्ये आंघोळ करा, नदीमध्ये केलं पाहिजे, आपण नाही प्रूव्ह करू शकणार, कारण ते एवढं स्वच्छ पाणी नाही आहे. मुलांचे प्रश्न येणार, पुढच्या पिढीचे प्रश्न येणार, आरोग्याचे प्रश्न येणार. सो त्या प्रथा कुठं ना कुठं मोडत जातील. चांगल्या प्रथा आलेल्या आहेत, चांगल्या आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे, त्या प्रथा व्यवस्थित चालू ठेवण्यासाठी प्रत्येक इंडिव्हिज्युअल गोष्टींवरती आपणही आवाज उठवला पाहिजे. आवाज उठून नाही तर विविध संस्थांनाही माझं म्हणजे कॉन्टॅक्ट चालू आहेत माझे की साफसफाई प्रकरणी काही मोहीम हाती घेता येईल का, ह्या गोष्टी कराव्याच लागणार आहे, कारण पुढच्या पिढीसाठी आणि आपल्या जे देशाचं देणं लागतो आपण त्यासाठी. तुम्हाला काय वाटतंय, आपण कशा पद्धतीने या नदी क्लिनिंगसाठी करू शकतो? कारण हे बघा, प्रशासन तर आहेच, म्हणजे प्रशासनापर्यंत तर मागण्या आपण करतोयच आहेत, आमदार झालं, खासदार झालं किंवा ज्या ज्या बॉडीपर्यंत पोहोचवता येईल त्या पद्धतीने आपण करू. पण अजूनही काही ट्रस्ट असतील किंवा त्यांच्या माध्यमातून काही करता येईल का, हे तुम्हाला जर वाटत असेल तर नक्की कमेंट करा. तुमच्या एक आपण मोहीम घेतोय म्हणजे ॲक्च्युली चांगल्या दृष्टीसाठी, तर ते कळवा, नक्की कमेंट करून कळवा. किंवा हा व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचवा, जे हेल्प करू शकतात त्यांच्यापर्यंत. बाकी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला चॅनल विसरू नका. धन्यवाद.